आज या ठिकाणी विविध विकास कामांच्या उद्घाटन आणि भूमिपूजन समारंभानिमित्त मंचावर उपस्थित आपणा सर्वांचे दैवत आणि ज्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या मंत्रिपदावर कार्य केलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचबरोबर ज्यांनी गेली 20-25 वर्ष आपल्या मतदारसंघामध्ये अतिशय उत्तम प्रकारे कार्य केलेले आहे आणि माझे विशेष मार्गदर्शक आदरणीय मानसिंग मामा पाचनकर पाटील, त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित युवा वर्ग, महिला, तर सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. तर आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गावामध्ये कोटीच्या घरामध्ये निधी दिलेला आहे. बारामती नंतर जास्तीत जास्त निधी कोणत्या मतदारसंघामध्ये आला असेल तर तो आपला शिरूर आंबेगाव मतदारसंघ आहे. महाराष्ट्राच्या जनतेसाठी साहेबांनी ज्या ज्या वेळेस त्या मंत्रिपदांवर कार्य केलं तर त्यावेळेस अतिशय योग्य प्रकारे निर्णय हे आपणा सर्वांसाठी घेतलेले आहेत. आणि विशेष म्हणजे साहेब आत्ता सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोर कमिटीमध्ये देखील सदस्य आहेत. म्हणजे साहेबांच्या शब्दाला खूप किंमत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून दिली जाते. साहेब जो काही निर्णय आपल्या पार्टीसाठी घेतात तर दादा त्या निर्णयाला मान्यता देण्याचं काम करत असतात. तर अशा प्रकारचं नेतृत्व हे आपल्याला लाभलेलं आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, तर त्यावेळी साहेब ज्या उमेदवारांना संधी देतील, आता ज्योती मामे आहेत आणि महेश दादा देखील आहेत या ठिकाणी, तर तरी देखील तुमच्या ग्रामस्थांच्या ज्या काही इच्छा तुम्ही आज या ठिकाणी व्यक्त केल्या तर साहेब निश्चित या सर्व गोष्टींचा विचार करतील आणि योग्य अभ्यासू उमेदवार हे लवकरच साहेबांच्या माध्यमातून आपल्याला समजून येईल. परंतु तरी देखील की साहेबांना एवढं महाराष्ट्रात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मानलं जातं, त्यांच्या शब्दाला किंमत दिली जाते, त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आपल्या मतदारसंघात सुद्धा साहेब जो कोणी उमेदवार देतील त्या उमेदवारामागे आपण सर्वजण उभे राहाल असा विश्वास आम्हाला सर्वांना आहे आणि आपण सर्वांनी नक्कीच साहेबांना साथ द्यायला हवी. आणि जो काही मुद्दा तुम्ही या ठिकाणी उपस्थित केला, बिबट्याचा असेल किंवा सभागृह असेल, लाईटीचा प्रश्न असेल, तर ते प्रश्न साहेब नक्कीच 100% सोडवतील असा विश्वास आम्हाला सर्वांना आहे. आणि विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस देखील आम्ही मामांच्या सोबत या ठिकाणी आलो होतो, त्यावेळेस प्रदीप दादा देखील या ठिकाणी होते, त्यावेळेस देखील तुम्ही काही समस्या मांडल्या आणि त्या समस्यांचं निवारण करण्याचं काम हे मानसिंग मामांनी, प्रदीपदादांनी साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. आदरणीय मानसिंग मामांनी देखील गेली 20-25 वर्ष अतिशय उत्तम प्रकारे कार्य केलेले आहे आणि आता तुम्हाला सर्वांना मामांना आशीर्वाद देण्याची संधी आलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस मी <laughs> मामांच्या माध्यमातून मामींना, तर मामींना आशीर्वाद देण्याची संधी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आलेली आहे आणि तुम्ही भरभरून आशीर्वाद द्याल असा आम्हाला विश्वास आहे, कारण 25 वर्ष आमचे मामा कुठे कमी पडलेले नाहीये. आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले, खूप जवळून पाहिलेलं आहे की मामांनी स्वतःच्या कुटुंबाला किंवा त्यांच्या कामाला आधी प्राधान्य दिलेलं नाहीये, तर आधी जनतेला प्राधान्य दिलेलं आहे. आणि आता जनतेचं काम आहे की मामांच्या रूपाने तुम्ही मामींना आशीर्वाद द्या आणि नक्कीच तुम्ही द्याल अशी विनंती या ठिकाणी मी करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.